मध्ये 9 मध्ये भरलं हो. मी अजितदादा, उमेशदादा मला भरपूर सरतरी केलेत, मला तिकीट दिलेत. अजितदादा कसं गोरगरिबांचं काम केलेत तसं हे अबोली बी करून दाखवणार आहे.
तृतीयपंथींसाठी आपले प्रश्न असतील का? आपण काय, आपले विजन काय असणार आहे?
तृतीयपंथासाठी अजितदादा, उमेशदादांनी लाडकी बहीण कसा केलेत तसंच माझं एक इच्छा आहे तृतीयपंथांना बी लाडकी बहीण करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तृतीयपंथी प्रवर्गातून आपल्याला उमेदवारी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. काय भावना आहेत आपल्या नेमक्या? आपल्या भावना काय? तुम्हाला उमेदवारी डिक्लेअर केली गेली आहे.
प्रभागाचा विकास करणे, 9 मध्ये गोरगरिबांचं सगळ्यांचा किती अन्याय चाललेत ते सगळं मी अबोली मंजेली करून दाखवणार आहे.
मतदारांना काय आवाहन करेल?
100% तू तिकीट घेऊन ये, आम्ही मतदान करून तुला जय जय करून देणार.
मतदार तुम्हाला मतदान करतील का?
100% करतात. मी सगळ्यांचं चांगलं केलेलंच आहे, का करत नाही?
ठीक ठीक, ओके.
रोल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी सन्मानाने जगला पाहिजे, तृतीयपंथीने न्याय मिळाला पाहिजे. त्या त्या अनुषंगाने आज सोलापूर शहराचे अध्यक्ष सन्माननीय संतोषभाऊ पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे मुख्य मुख्य प्रवक्ते तसेच सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय उमेशदादा पाटील, सोलापूर शहराचे कार्याध्यक्ष जुबेरभाईजी बागवान आणि निवडणूक प्रमुख सुधीरजी खरटमल साहेब यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही विनंती केली होती की तृतीयपंथींना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक 9 अ मधून उमेदवारी त्यांना घोषित केलेली आहे. आम्ही नामनिर्देशित पत्र आता भरलेलं आहे आणि आमच्या अबोली अक्का, या सोलापूर शहराच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रसिद्ध असणाऱ्या अबोली अक्का प्रभाग क्रमांक 9 मधून नक्कीच भरघोस मताने विजयी होतील असा विश्वास आम्ही सगळ्यांनी ह्या ठिकाणी दृढ निश्चय ह्या ठिकाणी केलेला आहे.
एबी फॉर्म दिलाय का?
हो.
एबी फॉर्म सहित.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एबी फॉर्मच मी देण्यासाठी त्यांच्याकडे आलो होतो.
ठीक.
काल तुम्ही कृषी मंत्री दत्तात्रय भरणे सोलापूर दौऱ्यावर आले होते. तुम्ही.